पैसा आणि सत्तेपुढे निष्ठा हरली. नमस्कार, मी बंडू घाडगे In Search News मध्ये आपलं स्वागत करीत आहे. पैसा आणि सत्तेपुढे निष्ठा खरंच हरली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे यांचे मत. पंढरपूर, दिनांक 9. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत पैसा आणि सत्तेपुढे निष्ठा हरली असल्याचे मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना आज व्यक्त केले. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीनंतर ते आमच्या प्रतिनिधीशी बोलत होते. यावेळी तालुका प्रमुख बंडूदादा घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर उपस्थित होते. पुढे बोलताना उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे म्हणाले की, तालुका प्रमुख बंडूदादा घोडके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मशाल या चिन्हावर 3 जिल्हा परिषद व 5 पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज दाखल केले होते. परंतु आज या लढवय्या शिवसैनिकांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यांच्या पराभवाची अनेक कारणे असतील, पण ती कारणे उगाळीत न बसता नव्या ध्येयाने आमची पुनश्च वाटचाल सुरू राहील. प्रस्थापितांच्या विरोधात निकराची लढाई आम्ही लढली आहे आणि त्यामुळेच शिवसेनेची मशाल घराघरात पोचली आहे. ती पोहोचवणाऱ्या सर्व कट्टर निष्ठावान उमेदवारांचे आम्ही अभिनंदनच करतो. जय पराजय हे होतच असतात, परंतु लढणे महत्त्वाचे आहे आणि हे कट्टर निष्ठावान शिवसैनिक लढलेत. यश अपयशानं शिवसैनिक कधीच खचत नाही, तर तो पुन्हा नव्या उमेदीने, नव्या दम्याने तयार होत असतो. उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे यांनी यावेळी सांगितले. तर पैसा आणि सत्ता तसेच रती महारथीच्या गर्दीत विरोधात आमच्या उमेदवारांनी एकाकी लढत दिली. दुर्दैवाने आम्ही पराभूत झालो. निवडणुका येतात जातात, परंतु पराभवाने खचून न जाता जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही सतत लढत राहणार असल्याचे मत तालुका प्रमुख बंडूदादा घोडके यांनी यावेळी व्यक्त केले. पक्ष अडचणीत असताना, कोणतीही सत्ता नसताना, पैसा नसताना, कोणताही नेता पुढारी प्रचाराला आले नसताना आमच्या उमेदवारांनी स्वकर्तृत्वावर शिवसैनिक काय असतो हे कृतीतून दाखवून दिले असल्याचे मत शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर यांनी व्यक्त केले. अशा निष्ठावान, कट्टर, एकनिष्ठ पक्षासाठी, पक्षप्रमुखासाठी यश अपयशाची पर्वा न करणाऱ्या शिवसैनिकांची दखल मातोश्री घेतल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, ॲडव्होकेट रेखाताई शाहू यादव, सौ अश्विनीताई सुग्रीव कोळी, ॲडव्होकेट जालिंदर भारत शिंदे, धनाजी हनुमंत घाटुळे, राखीव गटात पुरस्कृत केलेले उमेदवार मल्हारी श्रीधर फाळके, सौ सारिकाताई नागनाथ देडगे यांनी शिवसेनेची धगधगती मशाल तालुक्यात जनसामान्यात तेवत ठेवण्याची ताकद निर्माण केली आहे व याच ताकदीने भविष्यात यशात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नसल्याचे मत वरील सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. धन्यवाद. मी Bandu Ghadge, In Search News, Bohali.